बाबर अन औरंगजेबासारखे दोन चार नालायक इथे आले, आज त्यांचे 20 कोटी झाले. बाबा रामदेव यांचं वादग्रस्त वक्तव्य. योगगुरू बाबा रामदेव यांनी पुन्हा एकदा मुस्लिम समाजाविरोधात वादग्रस्त विधान केलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी बाबर आणि औरंगजेबाचा उल्लेख करत मुस्लिम समाजावर टीकास्त्र सोडलं आहे. बाबा रामदेव यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बाबरसारख्या नालायक अवलादींनी, औरंगजेबासारख्या क्रूर लोकांनी भारतात पाय ठेवले. असे दोन चार लोक इथे आले, आज त्यांचं रूपांतर 20 कोटी लोकांमध्ये झालंय, असं वादग्रस्त विधान बाबा रामदेव यांनी केलं आहे. देशात परदेशी पैसा घेऊन 3 लाखांपेक्षा जास्त मदरसे बनवले आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. सनातन संस्कृती महोत्सवात केवळ घोषणाबाजी करू नये. तुर्कस्तानला कोणताही दर्जा नाही तरी ते ओरडत आहे. सर्व मुस्लिम देश इस्लामचा प्रचार करत आहेत. त्यांनी परदेशी निधीतून 3 लाखाहून अधिक मदरसे कसे बांधले? त्यांच्यासाठी राष्ट्रवाद हा त्यांचा पहिला धर्म नाही. जर ते मदरसे आणि मशिदी बांधू शकतात तर आपण गुरुकुल बांधू शकतो, असंही बाबा रामदेव यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.